ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ट्रॅक्टर चोरणाऱ्या आंतरराज्य टोळीला अटक, कारवाईबद्दल निपाणी पोलिसांचा सत्कार. कंपनीच्या कामासाठी भाडोत्री तत्वावर ट्रॅक्टर मशीन हवे आहेत अशी बतावणी करत फसवणूक करून कमी किमतीत ट्रॅक्टर मशीन विकणाऱ्या आंतरराज्य सराई टोळीतील 5 आरोपींना पुणे व सातारा येथून निपाणी बसवेश्वर चौक पोलिसांनी बुधवारी अटक केली. या कारवाईबद्दल निपाणी बसवेश्वर चौक पोलीस चौकीचे PSI Ramesh Pawar व त्यांचे सहकारी तेरदाळे पोलीस व दिवटे पोलीस यांचा सत्कार केला.
आरोपीकडून लांबवण्यात आलेल्या 68 लाखाच्या एकूण 15 ट्रॅक्टर मशीनपैकी 37 लाख रुपयांचे 8 ट्रॅक्टर मशीन जप्त करण्यात आले आहेत. निपाणी पोलिसांनी पुणे व सातारा जिल्ह्यात 15 दिवस तळ ठोकून आरोपींना ताब्यात घेतलं. या यशस्वी कारवाईबद्दल जिल्हा पोलीस प्रमुख के रामराजन यांनी तपास पथकाचे अभिनंदन केले. शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टरचा तपास तातडीनं लावल्याने शेतकरी वर्गातूनही पोलिसांचे कौतुक केलं जात आहे. निपाणी टाउन प्लॅनिंग अध्यक्ष संयोजित उर्फ निकू पाटील व सहकाऱ्यांनीही ट्रॅक्टर व आरोपी ताब्यात घेण्याच्या यशस्वी कारवाईबाबत निपाणी बसवेश्वर चौक पोलीस चौकीचे PSI Ramesh Pawar व त्यांचे सहकारी तेरदाळे पोलीस व दिवटे पोलीस यांचा सत्कार केला. यावेळी कृष्णात कुंभार, संदीप इंगवले, निलेश एरुडकर, बाळू मोरे, सागर पाटील, मंगल घोरपडे व पोलीस कर्मचारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.